सध्या अनेक गोष्टींवर सामान्य नागरिक कर भरतात. यातीलच एक गोष्ट म्हणजे कार. आपल्या प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपली एखादी कार असावी, पण अनेकांना नवीन कार घेणं परवडत नाही. त्यामुळे कित्येक जण सेकंड हँड कार विकत घेतात. पण आता जुनी कार विकत घेणं अधिकच महाग होऊन बसणार आहे. याचं कारण म्हणजे जुन्या कारवरील वाढलेला GST. 21 डिसेंबरला GST काउन्सिलची बैठक झाली. या बैठकीत जुन्या गाड्यांवरील GST दर 12% वरून 18% करण्यात आला. यावरून लोकांच्या मनात संभ्रम निर्माण झालाय. बहुतेक लोकांना हा नियम समजलेला दिसत नाही. जुन्या कारवर म्हणजेच सेकंड हँड कारवर किती GST लावला जातो, याचा फटका कोणाला बसणार? त्याचवेळी लोकांना कार विकण्यावर सुद्धा GST भरावा लागेल का, किंवा कार तोट्यात विकली गेली तरी त्यांना कर भरावा लागेल का? त्याचवेळी जुन्या गाड्यांवर लादलेले नवीन GST नियम कोणाला लागू होतील, असे प्रश्न लोकांच्या मनात निर्माण होत आहेत. हे प्रश्न अनेकांना पडलेत. या व अशाच काही प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय Azad Marathi. GST काउन्सिलच्या बैठकीनंतर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितले होते की वापरलेल्या आणि जुन्या गाड्यांवरील GST 12% वरून 18% करण्यात आलाय. यामध्ये 1200 सीसी किंवा त्याहून अधिक क्षमतेच्या कार, 4000 सीसी किंवा त्याहून अधिक लांबीची कार, पेट्रोल आणि डिझेल वाहने आणि 1500 सीसी किंवा त्याहून अधिक इंजिन क्षमता असलेल्या गाड्यांचा समावेश आहे. इलेक्ट्रिक व्हेकल आणि इतर वाहनांवरही हे नवे नियम लागू करण्यात आले आहेत. GST मध्ये झालेली वाढ फक्त जुन्या गाड्या खरेदी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठीच लागू होतील. याचा सरळ अर्थ असा आहे की जर एखाद्या सामान्य नागरिकाने त्याची वापरलेली कार किंवा जुनी कार थेट विकली तर त्यावर कोणताही GST लागू होणार नाही. 18%चा GST फक्त GST नोंदणीकृत व्यावसायिक हेतूने विक्री करणाऱ्या लोकांवर लागू होईल. समजा एखाद्या व्यक्तीने 5 लाख रुपयांची कार खरेदी केली आणि तिची देखभाल चांगली केली, यानंतर त्याने ती ग्राहकाला 6 लाख रुपयांना विकली तर त्याला त्या कारवर 1 लाख रुपयांचा नफा होईल. अशा परिस्थितीत त्याला 1 लाख रुपयांवर 18% GST भरावा लागेल, संपूर्ण 6 लाख रुपयांवर नाही. जर त्याने 5 लाख रुपयांची कार खरेदी केली आणि ती 4 लाख रुपयांना विकली तर या व्यवहारामध्ये त्यांचे 1 लाख रुपयांचे नुकसान होणार आहे, ज्यावर त्याला कोणताही GST भरावा लागणार नाही. पण जर नोंदणीकृत युनिटने आयकर कायदा 1961च्या कलम 32 अंतर्गत घसारा म्हणजे डिप्रेसिएशनचा दावा केला असेल तर अशा परिस्थितीत GST फक्त पुरवठादाराच्या मार्जिन किमतीवर भरावा लागेल. मार्जिन म्हणजेच मिळवलेली किंमत आणि घसारा किंमत यातील फरक.
जर मार्जिन किंमत मायनस असेल तर GST लागणार नाही, कारण सेकंड हँड वाहनांवर GST केवळ मार्जिनवर लागू होणार आहे, वाहनांच्या विक्रीच्या किमतीवर नाही. हे उदाहरण घेऊन समजून घेऊ. जर एखादा कार खरेदी विक्री करणारा डीलर 20 लाख रुपयांची खरेदी केलेली कार 10 लाख रुपयांना विकत असेल तर त्यावर प्राप्तिकर कायद्यानुसार 8 लाख रुपयांचा डेप्रिसिएशन दावा केला असेल तर त्यावर GST लागणार नाही, कारण पुरवठादाराची विक्री किंमत 10 लाख रुपये आहे. डेप्रिशिएशन नंतर त्या वाहनाची सध्याची किंमत 12 लाख रुपये आहे. अशा प्रकारे विक्रेत्याला विक्रीवर कोणताही नफा मिळत नाही. या उलट डेप्रिशिएशन नंतरचे मूल्य 12 लाख रुपये आणि विक्री किंमत 15 लाख रुपये असल्यास पुरवठादाराच्या नफ्यावर म्हणजेच 3 लाख रुपयांवर 18% दराने GST भरावा लागेल. इतर कोणत्याही बाबतीत GST फक्त पुरवठादाराचे मार्जिन असलेल्या किमतीवर आकारला जाईल. आता महत्त्वाचा प्रश्न असा की 18% GST लागू झाल्यामुळे जुन्या गाड्यांच्या किमती वाढतील का? जर तुम्ही कार OLX, car देखो, शोरूम किंवा डीलर सारख्या प्लॅटफॉर्मवर खरेदी केली असेल तर GST लागू होईल. उदाहरणार्थ, डीलरने 1 लाखाला कार खरेदी केली आणि ते 1.4 लाखाला विकली तर 40,000च्या नफ्यावर 18% GST भरावा लागेल. यापूर्वी हा दर 12% होता. तसेच जुन्या इलेक्ट्रिक वाहनांवर आणि SUV सह अन्य गाड्यांवर 18% GST आकारला जाईल. तर या व्हिडिओद्वारे तुमच्या सर्व शंकांचे निरसन झाले असेल अशी अपेक्षा करते. तरीही तुम्हाला काही प्रश्न असल्यास आम्हाला कमेंट करून कळवा. पाहत रहा Azad Marathi.